नमस्कार मंडळी, मी आलेले आहे अकलूजला सराटीला माझ्या मामाच्या घरी. तर मुलं आले त्यांच्या मामाच्या घरी, तसं मी पण आले माझ्या मामाच्या घरी. तर आहेत माझे मामा. तर मी तुम्हाला घर दाखवते माझ्या मामाचं. मस्त असे झाडं आणि हे घराची एंट्री. हे बघा, हॉल आहे हा मोठा असा TV. इकडं आहे बेडरूम, आणखीन इकडं पण रूम आहे. असा आहे हा इकडचा बेडरूम. आदिरा. आणि हा आहे मोठाच्या मोठा किचन. वरती नको आता, वरती नको. आता आहेत मामी. इथं आहे मस्त असं देवघर आणि विठ्ठलाची मूर्ती. आणि त्या चाललेत पोहे बनवायचं काम. नमस्कार मंडळी, या फराळ करायला मामाच्या घरी आलेले. तर मग लाडू करंजी चिवडा तर खाल्लंच पाहिजे. खात खात आले, संपलंय बाकीचं तरी. आणि पोहे पण आहेत ह्याच्यासोबत, मी दाखवते तुम्हाला. या मंडळी फराळ करायला. मस्त असे गरमागरम पोहे खायला या.
गावाकडे गेले मग म्हणलं फोन करा म्हणलं, झालं असलं म्हणलं तेवढं खर्चा पाडला हॉटेल आणि काय काय इन्क्वायरी कसं कसं काय ते बघाय होईल म्हणलं.
हे नको असतं पोरांना म्हणून मामींनी बनवले पोहे. गरमागरम मस्त असे.